तू कसा आहेस?
नऊ दिवस आता असंच का?
नऊ दिवस नवरात्र आईचा जप, पूजा, होम, हवन सगळे चालणार आहे आणि अष्टमीच्या दिवशी मोठा भंडारा आहे. सगळ्यांनी अष्टमीला यायचंय. नऊ जणी सवासणी, कुमारिका, सगळ्यांचं होम हवन, ब्राह्मण.
मामाचा लक्ष नाही ना.
गाणं मस्त केलंय, गाणं मस्त केलंय, सुंदर गाणं केलंय, भारी गाणं आहे.
हा भारी आहे, भूक लागले ना.
भूक लागलंय, लय भारी गाणं, <laughs> भारी गाणे.
<laughs> सगळे पब्लिकला पटला ना. अजून हे केलं उद्या ना ये मा.
असाच पुढे जा, असाच पुढे पुढे जात राहा.
<laughs>
आलं की टीव्हीवर पोच, बिग बॉस मध्ये असा पिक्चर पिक्चर मध्ये पोचतो.
चला, एनी टाइम दुकानाचे कस्टमर चालूच असतात त्याच्यामुळे. आणि दुकान थोडा छोटा आहे पण भारा मोठा आहे.
नको पैसे द्यायचे, पैसे देऊन घेतलेले कपडे अंगान टिकतान, अंगान शोभतान न घेतल्यावर जरा अजून टवटवीत वाटतं. हे बघ, ही ब्लॅक कलरचे टी शर्ट घेतले आणि हे काहीतरी नवीन होलीचा कलर येईल बरं, होली येईल तेव्हा येईल, पण आधी मी घालून मोकला होता.
Welcome to my YouTube channel Sammy Kalan YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर गाईच चला, आज आहे नवरात्री आणि नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून तसेच रुपांशकडून. आणि संध्याकाळी जाणार आहे देवीचं दर्शन घ्यायला. आपल्या गावामध्ये दोन तीन देवे आहेत, एक गावदेवी आहे, दोन दुर्गादेवी आहेत. सर्वांचं दर्शन घेईन, नक्की दाखवणार तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आता मी चाललोय जरा साड्या घ्यायला, कारण की दरवर्षी गरबा खेळतात लेडीज, त्यांना माझ्याकडून एक साडी असते. नऊ दिवस म्हणजे नऊ साड्या देतो गावामध्ये पण आणि पाड्यावरती पण देतो. म्हणजे गावामध्ये दोन देवे आहेत तर अठरा साड्या लागतील मला. आता चाललोय साड्या आणायला. आणि आपल्या दादाला बोललो, बोला चल जाऊ दादा आपण मस्त साड्या आणायला. दादाने दादाला फोन केला, दादा लगेच, कारण की दादाची साईड जिथे चालू आहे तर दादा लगेच आला. आणि आता आम्ही निघतोय, जरा साड्या घेऊन येतोय, कारण की मला वेळ सुद्धा भेटला ना. सकाळी साडेसहाला आमचा शूट संपलाय, मी झोपलो बी कितीतरी सात वाजता. तर चला आज ब्लॉग येईल तो बघा, जबरदस्त आहे. साडेचार वाजता नक्की बघा आणि असा सपोर्ट ठेवा. खूप सारा प्रेम देतात सिंगर लोक, सर्व पब्लिक सुद्धा. पाच गाणे आले आपले नवरात्रीचे, खूप भारी वाटला. म्हणजे नवरात्रीचे म्हणजे आपले एकवीर आईचे सुद्धा पाच गाणे आले आणि जाम भारी वाटला, जाम म्हणजे जाम भारी. चला आजपासून नवरात्र बसलेली आहेत आणि आपल्या गुरूंचे पण गट चालू झालेले आहेत. आणि नऊ दिवस कोणी येऊ नका, कारण की मी पण आलोय फक्त पाया पडायला आलोय, कारण की देवीचा दर्शन घ्यायला आलोय. ही आपली रेणुकाई आहे आणि कुठली देवी आहे?
महाकाली,
महाकाली, मांडल देवी कालूबाई.
मांडदेवी काळूबाई, बाजूला वरखडची लक्ष्मी
ही वडखेडची लक्ष्मीबाई ये ना.
आणि हा आणि आपले घट
हे घट मांडल्यात गुरुनी.
आणि आपले.
साई बाबा नमस्कार.
हे हा साईबाबा सहा जानेवारीला तुम्हाला बघायला भेटेल सॅमी कलन पायी पायी चालताना दरवर्षीप्रमाणे. या वर्षी आपल्याला सहा वर्षे कंप्लीट होतील. गुरु बरं आहे ना?
नमस्कार. हो बरे आहे. तू कसा आहेस?
नऊ दिवस आता असंच का?
नऊ दिवस नवरात्र आईचा जप, पूजा, होम हवन सगळे चालणार आहे आणि अष्टमीच्या दिवशी मोठा भंडारा आहे. सगळ्यांनी अष्टमीला यायचंय. नऊ जणी सवासणी, कुमारिका, सगळ्यांचं होम हवन ब्राह्मणाद्वारे होणार आहे.
मगाशी मी आलो, पाया पडलो आणि गेलो खाली, गाडी चालू केली तर फोन आला का बोलतो ये मी पाया पडलो, पा हात पण लावला तुम्हाला.
जपाला बसली असेल ना?
हां तर गाईज आता एक तुम्हाला खुश खबर देतो, पम्मी गुरुचा एक न्यू सॉन्ग येणार आहे, त्याच्यामध्ये प्रशांत भोईर आणि सनी संते आहे. मी स्वतः लीडला ॲक्ट म्हणजे ॲक्ट केली आहे सॉन्गमध्ये. खूप भारी गाणं आहे आणि नक्की बघा, मजा येईल तुम्हाला. हल्दी लग्नामध्ये तो गाणं वाजेल. जेव्हा आपण आईच्या दर्शनाला कुठेही निघालो तर तो गाणं शंभर टक्के वाजणार. थोडा लेट पण थेट गुरूंचा गाणं प्रशांत भोईरने दिला. मनापासून सांगतो, गाणे ऐका, गाणं शंभर टक्के हिट आणि जाम भारी जाम. मला ॲक्च्युली समजलं नव्हतं का हा गाणं कोणाचा आहे, कोणाचा आहे, कोणाचा आहे, पण नंतर मला समजलं का हा गाणं पम्मी गुरूंचा आहे. आणि तो पण मला सकाळी एका करून समजला का पम्मी गुरूंचा आहे. मी आता जस्ट विचारलं पम्मी गुरूंना की बोला गाणं मी काल एक शूट केलं आहे, तर पम्मी गुरु मला आता बोलले का तो गाणं माझा आहे आणि मीच त्या गाण्याचे काही कडवे काही शब्द होते ते मी सांगितले.
बरोबर बरोबर.
बरोबर ना? आता मला काही याच्यामध्ये एवढं काही माहिती नव्हतं, जस्ट तुम्हाला विचारलं आणि तुम्ही मला सर्व गोष्टी सांगितल्यात. तर चला आता नऊ दिवस काही यायला भेटणार नाहीत. नऊ दिवसाच्या नंतर आपण आपल्या गुरूंचा दर्शन घेऊ, गुरूंना असंच भेटत राहू, कारण की गुरूंचा हात माझ्या डोक्यावरती आहे खूप. आणि खरंच
सदैव तुझ्या पाठीशी आहेस, भिवू नकोस.
नाही, कारण की आता घाबरायची गरज नाही आपल्याला, कारण की गुरु आपले सोबत आहेत.
आदिमाया शक्ती तुझ्या पाठीशी आहे.
तर अजून काय बोलू शकत नाही आता. नक्कीच जो एक नवस बोललो होतो मी काही मागच्या, जेव्हा पहिल्यांदा आलेलो मी तेव्हा नवस बोललेलो का मी माझा चांगला झाला तर मी चांदीच्या पट्ट्या वगैरे आणीन बोललेलो. तर नक्की तर नऊ दिवसात जेव्हा आपले घट उठतील तेव्हा मी चांदीच्या पट्ट्या घेऊन येणारच आहे. कारण की मागची जेव्हा माझा एक दोन कामं झाली तेव्हा मी तर ओटी भरली, माझे व्हिडिओ पण तुम्ही बघितली असेल. आणि नक्कीच गुरूंचा हात माझ्यासुद्धा डोक्यावरती आहे आणि जी माझे व्हिडिओ बघून येतात त्यांच्या पण डोक्यावरती हात आहे. आणि खूप जण मला प्रश्न विचारत असतात की सॅमी तिथे जाऊ का, जाऊ का, जाऊ का, काही फरक, तुम्ही जा, विश्वास ठेवा, जा. कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवायचा असतो. आता आपण बघा काही काय बोलतात, हां पहिल्यांदा आलो, अरे काम नाही झाला, काम नाही झाला. आता लग्न झाल्यावर का पोरगा लगेच होतो का? शेवटी वेळच लागतो ना. कधीही कोणत्याही गोष्टीचा धीर धीर धरायचा, धीर धरूनच कामं होतात. आणि हां असं मनामध्ये एक हे नाही ठेवायचा, हे माझं आज काम नाही झालं का, शंभर टक्के काम होतात, काम होतात. म्हणून आज साडेआठशे प्लस पब्लिक क्रॉस झाली पम्मी गुरुकडे, कारण की त्या दिवसाला माझा शूट होता. जर माझा शूट नसता तर मी पूर्ण व्हिडिओ काढणार होतो. पण काही जण कसं काय करतात, व्हिडिओमध्ये यायला लाजतात, कोणी असं टोन वगैरे लपवतो, त्याच्यामुळे मी इथे ब्लॉग बनवत नाही पम्मी गुरूंचा. जर हिचा जर ब्लॉग बनवला तर तुम्हाला समजेल का पम्मी गुरुकडे किती पब्लिक येते, किती म्हणजे किती पब्लिक येते. तर गाईच असा तुम्ही मनामध्ये काही विचार करू नका की जाऊ का नको, या बिंदास या, तुम्ही शंभर टक्के तुम्हाला फरक भेटणारच. नाही रिझल्ट भेटला तर पुन्हा या, पुन्हा या. तुम्ही सांगा गुरु नाही तर गुरु अजून प्रयत्न करतील तुमच्यासाठी, पण तुम्ही धीर सोडू नका, का तुम्ही तुमचा एक धीर ठेवा. कारण की बघा प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम हल्ली चालू आहेत. का मी असं नाही सांगत का माझ्या लाईफमध्ये नाही, माझ्या लाईफमध्ये पण प्रॉब्लेम चालू आहेत प्रत्येकाच्या. आज जे गुरु आहेत यांच्या पण प्र-, लाईफमध्ये प्रॉब्लेम चालू असतात. का असं नसतं का हे गुरु आहेत यांना पण लेवल लेवलचे लोकं भेटतात, का यांच्या मागे पण हात धुवून लागतात. जसं आता मी, मी कुठेतरी मोठा झालोय तर माझा पण कोणतरी हात आपला पाय खेचायचा काम करत असतात. तर हा असं करू नका, प्रत्येकाला पुढे जाऊ द्या. तुमच्या अंगामध्ये कला आहे, तुमची कला तुम्ही दाखवा, माझी कला मी दाखवतो. आज माझे नवरात्रीचे पण पाच गाणी आलेत बघा. आज माझ्या सिंगर लोकांचा, गुरूंचा, सर्वांचा हात माझ्या पाठीशी, असाच आशीर्वाद असू दे गुरु.
अशीच आदिमाया आदिशक्ती तुझ्या पाठीशी उभी राहील. भगवती महाकाली, आई कोकुनूरची यल्लम्मा, मांढरदेवी काळूबाई, माझ्या श्री स्वामी समर्थ सद्गुरू साईनाथ सदैव तुझ्या पाठीशी असशील. प्रत्येक गोष्टीत नाव करशील, यशवंत होशील, क्रिय कीर्तिवंत होशील आणि तुझं अशीच नाव, तुझे फॉलो फॉलोअर्स वाढत जाऊ दे. भगवती तुझे असेच चांगले नवीन नवीन गाणे, नवीन नवीन सॉन्ग येऊ दे. आधीच आदिमाया तुला पुढे नेऊ दे. आणि सगळ्यांसाठी माझी प्रार्थना आहे की आदिमाया जगदंबा सगळ्यांचं कल्याण कर, सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांचं रक्षण कर, सगळ्यांच्या पाठीशी उभे राहू दे आणि प्रत्येकाला चांगला मार्ग दे, सगळ्या यशाचा मार्ग दे आणि त्यांच्या आयुष्यातले सगळं दारिद्र्य दुःख दूर होऊ दे. ओम काळेश्वरी.
तर चला गाईस, आता आम्ही निघतोय. गुरु चला आता दर्शन घेतो तुमचा.
नमस्कार. नमस्कार.
फायनली पोहोचलो आता सगुण टेक्स्टाईलमध्ये. आणि दरवर्षीप्रमाणे आपण जे गरबा खेळताना लेडीज त्यांना साड्या देतो. दुसरा नंबर असो, तिसरा नंबर, चौथा नंबर असो, ते कोणताही क्रमांक आला तर त्यांना नंबर देतो. पाड्यावरती पण देतो आणि गावामध्ये पण देतो. तर आता मी इथे बघा साड्या घेतलेल्या आहेत, कशा वाटतात नक्की सांगा कमेंट करून. हे बघा मस्त साड्या घेतल्या ना बघा. चल ओके डन. तर चला आता जातो मी खाली आपला बिल करायला. साड्या वगैरे घेऊन आलो फ्रेश झालो, सकाळी गेलेलो, आता आल्या. पंम्मी गुरूचं दर्शन घेतलं तर तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. बघा इथे पण साड्या आहेत, इथं मागे पण साड्या आहेत. आता या साड्या पाऱ्यावरती देतो, जिथे आमचा हनुमानचा मंदिर आहे हे तिथे पण देवी बसते आपली, तिथे देतो. बघू ब्लॉग घ्यायला भेटला तर घेतो, नाहीतर गावात पण द्यायच्या साड्या. प्लस अजून मंदिरावरती पण जायचा पाया पडायला, म्हणजे पाया पडायला गेलोच नाही मी आज कुठेशीन. तर आता चाललोय मी पाया पडतो जरा गावात जाऊन शा थोडाफार बघू आपल्या ब्लॉगमध्ये घेऊ थोडंफार पोरांची मजा बिजा जराशी. चला कंटिन्यू करा आपला ब्लॉग. सहज गाई झालं तो डोंबिवलीला टाइमपास फिरत फिरत, तर जिथं जाऊ तिथं मामाचं दर्शनच होत असतं. बघू आता मामा काही मोबाईल मध्ये घुसले तर काय चाललंय काय माहिती नाही मामाचं. बघू आता होत की नाही होत. अरे मामा के जय शंभो, जाव तिकडं मामाच दिसतंय.
जय शंभो. जिथे तुम्ही बघा तिथे ते मामाच असणार ना.
हा
जिथे तुम्ही बघणार तिथे मामाच दिसणार. गाणं मस्त केलंय, गाणं मस्त केलंय, सुंदर गाणं केलंय, भारी गाणं आहे.
मामाचं लक्ष नाही ना. हा भारी आहे, भूक लागले ना.
भूक लागलंय, लय भारी गाणं <laughs> भारी गाणे.
<laughs> सगळे पब्लिकला पटला ना. अजून हे केलं उद्या ना ये मा.
असाच पुढे जा, असाच पुढे पुढे जात राहा.
<laughs>
अलख निरंजन टीव्हीवर पोच, बिग बॉस मध्ये असा पिक्चर विक्चर मध्ये पोचतो.
तुझा आशीर्वाद असेल तर नक्की.
अलख निरंजन आदेश गुरु का.
कुठे मामीला कधी यायला आले साडी नवरात्रांचं नऊ कलर
ते साडे ना नाही, ते एक साडे लाल कलरची ओपी भरायची.
असं आहे काय?
बाकी चाललं
बाकी काही नाही, एकदम मस्त. तर जरा इथे ना ते बरं चल डोंबिवलीला रोज फोर व्हीलर मध्ये फिरू फिरून कंटाळा येते ना. आता बाईकची बी हवा खावा. तो हिरो आली सगळे गाण्यान दिसतो तो बिन.
हो, बघला मी एक.
<laughs> बा- बाकी
भारी आहे, भारी आहे, जाम पुढे जात. ठीक आहे, एकदम फर्स्ट क्लास. जा, काय घाबरू नको, टेन्शन नको करू, बिंदास मी आहो, जा.
<laughs>
अलख निरंजन.
मामी मामी बघ, मामी लाजत <laughs> बरं ना. चला तर आता थोड्याशा वस्तू पण घेतल्या, ते पिशवी नाहीत पण त्या वस्तू दाखवणार नाही. आणि आता आपले मित्राचे दुकान आल्या, एनी टाइम आपल्याला कधी पण बोलत असतं का सॅमी आपल्या दुकानाच्या कपडे ने शूटला तुझे कवा पण रील बनवायला, पण मी भाई कवाच नेत नाही, असं नको पैसे द्यायचं, पैसे देऊन घेतलेलं कपडे अंगान टिकतान अंगान शोभतान ना घेतल्यावर जरा अजून टवटवीत वाटत.
पैसे देऊन पैसे देऊन
हे बघ ही ब्लॅक कलरचे टी शर्ट घेतले आणि काहीतरी नवीन होलीचा कलर येईल बरं, होली येईल तेव्हा येईल, पण आधी मी घालून मोकला होता. आणि ही एक टी शर्ट घेतले बाईने दिल्यान, सस्त्यानं दिल्यान पण भारी दिल्यान, कारण की एनी टाइम भावाचा आपल्याला सपोर्ट असतं ना. भाई तुझ्या दुकानाचं नाव नाही आहे म्हणून मी केव्हा नाव घेत नाही.
आम्ही घालन दुकान नाव
सॅमी कालन हे खरं सॅमी कालन टाक आता, बस झाला. दुकानाचं नाव काय बघा आता
प्रिशांक प्रिशांक फॅशन.
का
प्रिशांक फॅशन.
वृक्षांत पेशन.
हा,
<laughs> हे ते ते पोरा कौशांचे थांबल्या, मोबाईल मध्ये नका घुसू, कपडे घ्या न जा, नाही तर अजून रेट वाढवील. जसं थांबल तसं पैसे वाढवत आहे का ह्यो.
नाही रे, आपला रिजनेबल रेट आहे एकदम.
रिजनेबल रेट आहे ना, त्यांच्याकडे पैसे नको जाऊ जास्त. एक एक कवऱ्याला कुर्ता
घे ना.
मला नको, मी त्यांचा बी विचार करता नाही रे. जय जय का माहित आहे का ऑफर पाहिजे की देस रे देस रे भाई देस ऑफर दे त्यांना.
आम्हाला बी ऑफर होती.
चला एनी टाइम दुकान याचे कस्टमर चालूच असतात त्याच्यामुळे. आणि दुकान थोडा छोटा आहे पण भारा मोठा आहे.
भाडे इकडे तर आपण भाडे इथे वाढवले आमची.
हा भाऱ्याही वाटलवले त्यांचे, भाऱ्याही वाटलवले ना, आमचे कपडेही वाटलवले. जाऊ मग आता.
या या या, तुमचे पाय लागू दे आमच्या शॉपला.
या या येतो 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 नक्की लागणारच आता, आयुष्यभर पाय लागणारच. तुझं पाय जेव्हा मी दुकान टाकीन तेव्हा तुझं लागू दे. म्हणजे फक्त मला माल दाखव.
अरे बस का.
आपण काहीतरी वेगळा विषय आणणार आहोत. जो आपली दुकानात शॉपिंग करेल ना त्याच्यासाठी वेगळी काहीतरी सांगू आपण, धमाकेदार ऑफर वगैरे वेगळा वेगळा असेल काहीतरी. तर लय डोक्याने विचार करून ठेवल्या. यो जेव्हा कपड्यांच्या दुकानाचा विचार होता ना, कोणता नसेल ना रे, तेव्हा मी तुला बोललेलो.
अरे मी पण बोललेलो तू टाक म्हणून.
हा ऍक्च्युली मला यो का बोललेला माहिती आहे, दोन हजार सतराला का अठरालाच बोललेला की सॅमी कपड्यांचं दुकान टाक.
हा.
अरे सॅमी तर स्वतःच्या जीवावर कमवतो ना खात, <laughs> ते टोकन दुकान घेतला ना टकला. ऐ टाकू सबर करो, टाकू मस्त पैकी. आणि चला हे जातो आम्ही तिकडे जरा देवीचा पण थोडासा व्हिडिओ घ्यायचा आहे, जरासा गरबा खेळू ग. हा रास अंग दुखतंय.